प्रत्येक आईबाबांना असं वाटतं की आपलं बाळ छान गुटगुटीत असावं. मग बाळाचे वजन वाढवण्यासाठी बाळाला नेमकं काय खाऊ घालावं हा प्रश्न प्रत्येक पालकांना पडलेला असतो. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with doctor Smita Patil. मी तुमच्या आणि आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते आणि विशेष म्हणजे तर मंगळवारी आणि शुक्रवारी गर्भधारणा आणि बाळाच्या विकासासंबंधी सखोल माहितीपूर्वक व्हिडिओ पोस्ट करत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आज आपण अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येक पालकांच्या मनातला प्रश्न सोडवणार आहोत आणि ते म्हणजे बाळाचं वजन वाढवण्यासाठी बाळाला नेमके काय खाऊ घालावे. 6 महिन्यापर्यंत बाळाला फक्त आणि फक्त आईचे दूध दिले जाते, परंतु त्यानंतर मात्र बाळाच्या पोषणाची गरज वाढते आणि अशा वेळेस आईला प्रश्न पडतो की माझ्या बाळाला पोषण मिळावे किंवा बाळाचे वजन वाढावे यासाठी नेमके बाळाला काय खाऊ घालावे. या वयात मेंदूचा विकास, हाडांची वाढ आणि इम्युनिटी यासाठी बाळ अन्नावर अवलंबून असते. त्यामुळेच या टप्प्यात बाळाची अन्नाशी योग्य ओळख करून देणे अतिशय गरजेचे असते. बाळाला वरचा आहार सुरू करताना सुरुवात पचायला हलका आणि सिंगल इंग्रेडियंट फूडने करा. उदाहरणार्थ पहिले 3 दिवस भाताची पेज, नंतरचे 3 दिवस मुगडाळीची पेज किंवा मुगडाळ भात आणि त्यानंतर तुम्ही उकडलेले बटाटे, बीट, गाजर हे स्मॅश करून बाळाला देऊ शकता. बाळाला वरचा आहार देताना एकावेळी एकच अन्न द्या. नवीन अन्न दिल्यानंतर बाळाचे निरीक्षण करा की बाळाला उलटी, जुलाब, मळमळ तर होत नाहीये ना. बाळाला अन्न देताना त्याची कन्सिस्टन्सी पातळ ते जाडसर ठेवा. तर चला जाणून घेऊया की बाळाचे वजन वाढवण्यासाठी आपण नेमकं कोणतं अन्न देऊ शकतो आणि तेही बिना साईड इफेक्ट. 1. रागी म्हणजेच नाचणी सत्व. रागीमध्ये कॅल्शियम, झिंक आणि अमायनो ॲसिड्स हे भरपूर प्रमाणात असतात. मेंदू आणि हाडाच्या विकासासाठी हे अतिशय उत्तम असतात. सकाळच्या वेळेत बाळाला दिल्यास हे अतिशय फायदेशीर ठरतात. नाचणी सत्व तयार करताना नाचणीचं पीठ पाण्यामध्ये छान शिजवून घ्या. त्यामध्ये चवीसाठी गूळ आणि साजूक तूप घाला. हे बाळाचं वजन वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. 2. मुगडाळ भात किंवा खिचडी. मुगडाळ भात किंवा खिचडी हे प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट यांचा योग्य समतोल आहे. मुगडाळ ही पचायला सोपी असते. बाळाला खिचडी देताना त्यामध्ये उकडलेले बटाटे, गाजर, बीट घालू शकता. वरून साजूक तूप टाका. हे वजन वाढवण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतात.
3. उकडलेले बटाटे. बटाट्यामध्ये स्टार्च आणि कॅलरीज जास्त प्रमाणात असतात. बाळाला देताना उकडलेल्या बटाट्यामध्ये तुम्ही साजूक तूप घाला. मीठ किंवा साखर घालू नये. हे वजन वाढवण्यासाठी अतिशय फायदेशीर असतात. 5. साजूक तूप. साजूक तुपामध्ये गुड फॅट्स हे जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे बाळाला कोणतेही डिश देताना साजूक तूप नक्की ॲड करा. बाळाचं पोट साफ होत नसेल तर साजूक तूप अतिशय फायदेशीर ठरते. 6. गहू सत्व, दलिया किंवा शिजवलेल्या शेवया हे पोषणाने भरलेलं असतं. यामध्ये आयर्न आणि फायबर्स हे भरपूर प्रमाणात असतात. बाळाला देताना ते पाण्यामध्ये छान शिजवून घ्या. चवीसाठी गूळ आणि साजूक तूप ॲड करा. बाळाला वरचा आहार देताना प्रॉपर डाएट चार्ट तयार करा, जसे की सकाळी 9 वाजता रागी सत्व, दुपारी 12 वाजता मूग डाळ खिचडी आणि भोपळा स्मॅश करून, दुपारी 3 वाजता आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क, संध्याकाळी 6 वाजता गहू सत्व आणि रात्री झोपताना आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क. अशा पद्धतीने बाळाला वरचा आहार देताना तुम्ही तुमच्या सोयीस्कररित्या डाएट चार्ट तयार करू शकता. वरचा आहार सुरू केल्यानंतर बाळाचे वजन वाढत आहे का हे कसे ओळखाल? तर दर महिन्याला बाळाचे वजन 600 ते 800 ग्रॅमने वाढणे अपेक्षित आहे. बाळाला अन्नाची मात्रा पुरेशी आहे ना? बाळाचे पोट तर दुखत नाहीये ना? बाळ छान खेळत आहे, बाळाची झोप तर व्यवस्थित होत आहे ना? किंवा बाळाचे पोट व्यवस्थितरित्या साफ होत आहे ना? या गोष्टीकडे लक्ष द्या. बाळाचे वजन पेडियाट्रिशियनकडून नियमितपणे चेक करून घ्या. मुलांना वरचा आहार देताना सक्ती करू नका. त्यांच्या आजूबाजूचं वातावरण शांत आणि खेळकर ठेवा. मधी मधी थोडं थोडं पाणी द्या. दररोज 30 ते 40 ml पाणी देणे अपेक्षित आहे. बाळाला वरचा आहार सुरू केल्यानंतर बाळाच्या अंगावर रॅश उठत असेल, बाळ उलटी करत असेल, बाळाला जुलाब होत असतील किंवा त्याला पोट दुखत असेल किंवा रडत असेल तर तुमच्या पेडियाट्रिशियनचा सल्ला नक्की घ्या. तर पालकांनो, ही होती 6 महिन्यानंतर बाळाचे वजन वाढवण्यासाठी पोषणमूल्ययुक्त अन्नाची माहिती. ही माहिती जर उपयुक्त वाटत असेल, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह. धन्यवाद.